नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर आज आपण मेसच्या मुलींसाठी मस्त असं झणझणीत चिकनचा रस्सा बनवत आहोत. तर मंडळी, आजचा चिकनचा रस्सा एकदम सिंपल पद्धतीने बनवत आहोत, जास्त वेळ पण लागत नाही आणि मस्त झटपट असा होतो. तर चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर आता पहिलं आपण वाटण बघूया. तर इथे बघा, मी एक कांदा मोठ्या साईजचा चिरून घेतलेला आहे, एक टमाटर, कोथिंबीर आणि एक कांदा लसणाचा सोलून घेतलेला आहे, 2 तुकडे अद्रकचे घेतलेले आहे. अद्रक लसूणची आपल्याला पेस्ट करायची आहे आणि टमाटर, कांदा, कोथिंबीर याची एक पेस्ट करून घ्यायची आहे बारीक मिक्सरला फिरून. अद्रक आणि जे लसूण आहे ते सेपरेट आपल्याला पेस्ट करायची आहे आणि कांदा, टमाटर, कोथिंबीरची सेपरेट करायची आहे. तर इथे बघा, मी अद्रक लसूणची पेस्ट सेपरेट केलेली आहे आणि कांदा, टमाटर, कोथिंबीर याची पेस्ट सेपरेट केलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये खोबरंही घालू शकता. तर मी इथं खोबरं न घालता बनवणार आहे. इथे मी चिकन घेतलेलं आहे अर्धा किलो. मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे चिकनचा जो वैसवास आहे तो कमी होतो. आता याला मी अर्ध्या लिंबाचा रस लावून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दही पण लावू शकता. आणि 5 चमचे मी अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. तर मस्त अशी पेस्ट अद्रक लसूणची आणि लिंबाचा रस, 1 चमचा भरून धना पावडर, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा भरून मीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस जे आहे ते व्यवस्थित आपल्याला चिकनला लावून ठेवायचं आहे, मॅरिनेशन करून ठेवायचं आहे व्यवस्थित. असं 15 ते 20 मिनटं हे चिकन आपल्याला असंच मुरत ठेवायचं आहे. मसाले जे टाकलेले आहेत ते व्यवस्थित मुरल्यानंतर चिकन चांगलं चविष्ट बनतं मग. तर हे आपण झाकून साईडला ठेवून देऊया. आता इथं 15 ते 20 मिनटं मी ठेवलं होतं चिकन. आता इथं कढई ठेवली गॅसवरती आणि त्याच्यामध्ये मी 3-4 पळ्या जे किटलीतल्या आहेत ते तेल टाकलेलं आहे. एक कांदा बारीक चिरून त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता तेलामध्ये कांदा चांगला सॉफ्ट होऊपर्यंत परतत राहायचं. 2-3 मिनटं चांगला स्लो गॅसवरती हा कांदा मी व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे. जोपर्यंत कांद्याचा कच्चापणा दूर होत नाही तोपर्यंत व्यवस्थित असा हा कांदा मी परतून घेतलेला आहे. 2 तमालपत्र टाकलेले आहे, व्यवस्थित ते पण तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. आता जे चिकन मॅरिनेशनला ठेवलं होतं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे जे चिकन आहे आपल्याला बिना पाण्याचं वाफेवरती शिजवायचं आहे, बिलकुलही पाणी वापरायचं नाही आहे. तर मस्त असं मी एखादं 2 मिनटं चांगलं चिकन तेलामध्ये चांगलं परतून घेतलं, म्हणजे कांदा जे तमालपत्र आहे ते व्यवस्थित मिक्स होतं. आता इथे चिकनला आपल्या पाणी सुटायला लागलेलं आहे. तर आता याच्यावरती आपल्याला झाकण द्यायचं आहे आणि आपल्याला 5 मिनटं स्लो गॅसवरती हे चिकन असंच वाफळून घ्यायचं आहे पाणी न टाकता.
मधी मधी खोलून बघायचं, चिकन आपलं खाली लागू शकतं कारण की आपण पाणी वापरलेलं नाही आहे. मस्त असं मिक्स करून घ्यायचं. अजून काही चिकन आपलं शिजलेलं नाही आहे. परत आपल्याला 2-3 मिनटं याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅस मात्र स्लो ठेवायचा आहे. झाकण देऊन मी 3 ते 4 मिनटं चांगलं चिकन वाफळून घेतलेलं आहे. आता आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण चिकन जे आहे आपलं चेक करून बघूया आपण शिजलंय की नाही, कारण की आपण हे वाफेवरती शिजवलेलं आहे. तर मी सुरीच्या साहाय्याने चेक करून बघितलं तर मस्त असं चिकन शिजलेलं आहे. तर मंडळी चिकन तुम्ही वाफेवरती शिजून बघा, मस्त अशी टेस्ट टिकून राहती चिकनची. पाणी टाकल्यामुळं काय होतं, चिकनची टेस्ट ना खराब होते. आता आपल्याला कढईतून हे बाहेर काढायचं नाही आहे. कढईतून चिकन आपण साईडला केलेलं आहे आणि जे तेल सेपरेट खाली आलेलं आहे त्या तेलामध्ये जी प्युरी बनवून घेतली होती आपण कांदा, टमाटर, कोथिंबीरची ती याच्यामध्ये टाकून चांगली परतून घेतलेली आहे. नंतर 1 चमचा घरगुती मसाला, अर्धा चमचा काश्मीर मिरची पावडर आणि अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा इतकी मी हळद टाकलेली आहे. हळद आणि धना पावडर मी पहिलीही आपण वापरलेली आहे म्हणून थोडी थोडीच टाकायची आहे. आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. मस्त असं हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. ज्या प्युरीमध्ये जे आपण कांदा, टमाटर, कोथिंबीरची प्युरी टाकली होती ना त्याच्यामध्ये मस्त असं हे चिकन आणि जे मसाले टाकले होते ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि 2-3 मिनटं हे असंच आपल्याला परतत ठेवायचं आहे, म्हणजे मसाल्याचा कच्चापणा दूर होतो. आता 2 मिनिटांनी मी गरम पाणी करून याच्यामध्ये टाकलेलं आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल चिकनची तेवढं तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर मी अर्धा ग्लास इतकं पाणी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि याला उकळी काढून घ्यायची आहे. चिकन तर आपलं शिजलेलंच आहे, उकळी काढून घ्यायची. आता इथं मी बघू शकता मस्त अशी उकळी काढून घेतलेली आहे चिकनला एक. आता त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चिकन मॅरिनेशन करताना आपण 1 चमचा मीठ टाकलं होतं, तर इथं बेतानीच मीठ टाकायचं आहे, तर 1 चमचा मीठ टाकलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि उकळी काढून घ्यायची. आता याच्यामध्ये मस्त अशी स्वच्छ धुवून हिरवीगार कोथिंबीर चिरून टाकलेली आहे. कोथिंबीरचा वापर जरा जास्त करायचा म्हणजे चवीला पण मस्त असं चिकन लागतं. मिक्स करून घ्यायचं. आता इथं आपलं चिकन तयारच झालेलं आहे. तर आपली चिकनची रेसिपी तुम्हाला आजची कशी वाटली ती कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला चिंगूशी करू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा स्वस्त राहा. धन्यवाद.